रडल्याशिवाय आईसुद्धा दूध पाजत नाही आणि म्हणून मी मागितल्याशिवाय माझ्या विद्यापीठासाठी काही मिळणार नाही हे मला समजून चुकलं.
या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन WIT college समोर, Solapur.
या विद्यापीठाला ज्या महान व्यक्तीच्या नावानं संबोधलं जातं, जे नाव दिलं गेलं, त्यांचं प्रशासन ज्या पद्धतीनं लोक कल्याणकारी पद्धतीचं होतं, सर्वंकष होतं आणि त्याचाच आदर, त्याचाच सन्मान ठेवत हे विद्यापीठ त्याप्रमाणे प्रशासन चालवेल याची ग्वाही मी स्वतः इथं देतो. मोर स्पेसिफिकली विविधता या जिल्ह्यामध्ये फार जास्त आहे. बाकीच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये 5 भाषिक नसतील, इथे 5 भाषा बोलणारे लोक राहतात. इकॉनॉमिकल परिस्थिती, जी आर्थिक परिस्थिती ही फार वराईड आहे. बिलो पॉवर्टी लाईन संख्या जास्त आहे या जिल्ह्यामध्ये. आणि आणखी एक सांगायला हरकत नाही, या जिल्ह्यामध्ये आणि आसपास, जिल्ह्याच्या अगदी आसपास आमचे ट्रान्सजेंडर्स खूप आहेत, स्पेसिफिक आहे. या जिल्ह्यामध्ये 2,500 ते 3,000 एवढे दिव्यांग आहेत. आणि हे सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन आम्ही ही जी विविधता आहे या विविधतेमध्ये एकता शोधून त्या एकतेच्या माध्यमातून समाजाचं परिवर्तन कसं घडवता येईल या पद्धतीने या विद्यापीठाचा कारभार चालू असेल. आणि या पर्टिक्युलर गोष्टी ज्या लक्षात घेऊन या विद्यापीठामध्ये आत्तापर्यंत जे विचार केला होता की इथून मुलांचं मायग्रेशन होतं ते आपल्याला कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि म्हणून आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम्स इथे सुरू केलेले आहेत. आणि सगळ्यात सुरुवातीला आमचे बिलो पॉवर्टी लाईन जे काही आमचे समाजबंधू आहेत, आमचे सोसायटी आहे, त्यांना सपोर्ट करण्यासाठी सगळ्यात पहिलं स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम भारतामध्ये सगळ्यात जास्त हे विद्यापीठ चालू होतं. 158 स्किल डेव्हलपमेंटचे प्रोग्राम या विद्यापीठात आम्ही राबवत आहोत आणि आम्ही ते राबवत राहू. मला वाटते अशा प्रकारच्या योजना बाकीच्या विद्यापीठामध्ये सुद्धा असतील. मॅडमने सांगितल्याप्रमाणे आम्ही भारतामधल्या विद्यापीठाशी MOU definitely करणाऱ्यांनी केलेले आहे. त्यांच्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टी आमच्या या लोकांसाठी कशा उपयोगी आणता येतील याचा आम्ही नेहमी प्रयत्न करणार आहोत. मला वाटते मी इवन काठमांडूच्या एका विद्यापीठाबरोबर माझी चर्चा चालू आहे, काश्मीरमधल्या IIMशी माझी चर्चा चालू आहे, चेन्नईच्या MGM युनिव्हर्सिटीशी माझं बोलणं चालू आहे, पुणे विद्यापीठाशी माझं बोलणं चालू आहे, शिवाजी विद्यापीठाशी आमचं बोलणं चालू आहे. आम्ही सगळ्या MOU करणार आहोत. आत्तापर्यंत आम्ही NCL बरोबर MOU केला आहे, सिमॅट बरोबर MOU केला आहे, आम्ही परदेशी विद्यापीठाबरोबर सुद्धा केला. आम्ही हे म्हणत नाही की मी फक्त परदेशी विद्यापीठाबरोबर केला, कारण परदेशी विद्यापीठामध्ये असणाऱ्या चांगल्या गोष्टी आपण अवलंबणं गरजेचं आहे.
परंतु त्यांच्यावर डिपेंड राहणं तेवढंच बरोबर नाही. डिपेंड राहावं आमच्या शेजाऱ्यावरती, आणि आमचे सगळे शेजारी हे आमची ही विद्यापीठं आहेत, नॅशनल लॅबोरेटरीज आहेत. आणि त्यामुळे मला वाटतं आम्ही भारतामधल्या विद्यापीठाशी पहिले आम्ही MOU करण्याचं आम्ही ठरवलं. आणि या संदर्भात जे काही काम चालू आहे त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे मी आमदार गोपीचंद पडळकर यांना विनंती करेन, आम्ही विद्यापीठामध्ये कौशल्य विकासाचे जे कोर्सेस चालवतो या कोर्सेस चालवण्यासाठी आमच्याकडे जागेची फार कमतरता आहे. आम्ही 2 वर्षापूर्वी मागणी केली होती, आम्हाला आश्वासन दिलं गेलं होतं, 15 कोटी रुपये देण्याचं आश्वासन आम्हाला दिलं गेलं होतं, पण अजून तरी आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं नाही. त्यासाठी आपण प्रयत्न करावेत, आमच्या पाठीशी उभं राहावं. कारण त्या बिल्डिंगचा आराखडा तयार करून PW कडून टेक्निकल सँक्शन घेण्यासाठी आम्ही पैसे खर्च केलेले आहेत. म्हणजे आश्वासन होतं म्हणून मी ते केलं होतं. मला वाटतं त्या आश्वासनासाठी आपण प्रयत्न करू. दुसरं एक सर्वसमावेश विषयक गोष्ट जी करायची आणि विद्यापीठाला आंतरराष्ट्रीय लेवलवरती घेऊन जाण्यासाठी जी गोष्ट आहे जी NIRFला लागते, QS रँकिंगला लागते, ती म्हणजे फॉरेन विद्यार्थ्याचं आपल्या युनिव्हर्सिटीमध्ये झालेली एनरोलमेंट, फॉरेन विद्यार्थ्याचे किती ॲडमिशन्स आहेत, आणि ही पर्टिक्युलर ध्येय समोर ठेवून या विद्यापीठानं Maharashtra सरकारकडे एक प्रस्ताव पाठवला आहे आणि तो म्हणजे आंतरराष्ट्रीय वारकरी रिसर्च सेंटर जे आम्ही पंढरपूरमध्ये करण्यासाठी प्रस्तावित केलं आहे. मला वाटतं त्यासाठी सुद्धा आम्ही आपल्याकडे येऊ. आणि या पद्धतीनं जर अशा प्रकारचं जर रिसर्च सेंटर तयार झालं तर मला वाटतं जगामधली जी मुलं मुंबई पुणेसारख्या युनिव्हर्सिटी म्हणून या संस्कृतीचा अभ्यास करतात, या वारकरी संस्कृतीचा अभ्यास करतात, जर या विद्यार्थ्यांना वारकरी संस्कृतीच्या भूमीमध्येच अभ्यास करायला जर मिळाला तर मला वाटतं त्यासारखी चांगली गोष्ट कुठली नाही. आणि आम्ही QS रँकिंगमध्ये यायला आम्ही पात्र होऊ. त्याचबरोबर या वर्धापनाच्या दिनी आम्ही बरेचसे संकल्पसुद्धा केलेत. जनरली आपण वाढदिवस म्हटला की काहीतरी संकल्प करतो, यावर्षी हे खायचे नाही, हे प्यायचे नाही, ते करायचं नाही. आम्ही तसे संकल्प केले, बरेचसे संकल्प आम्ही केलेले आहेत. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा संकल्प तो म्हणजे वृक्ष लागवड. आम्ही या विद्यापीठाच्या परिसरामध्ये 5 लाख वृक्ष लागवड तर करणारच आहोत, त्यापैकी 1 लाख वृक्ष लागवड ऑलरेडी झालेली आणि ते सुरळीकले लागलेले आहेत. अजून 4 लाख वृक्ष आम्ही या परिसरामध्ये लावणार आहोत. सहस्रबुद्धे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे फॉरेस्ट डिपार्टमेंटचे संगनमत करून त्यांची जागा कशी फुलवता येईल याचा आमचा प्रयत्न नेहमी चालू राहणार आहे. पण याचबरोबर आम्ही या विद्यापीठाने या विद्यापीठाच्या परिसरामधील किंवा भागामधील काही खेडी, काही गावं ही आम्ही दत्तक घेतो. ही विद्यापीठाची प्रथा आहे. आम्ही या गेल्या वर्षी या जिल्ह्यामधली 2 गावं दत्तक घेतलेली आहेत. त्या गावामध्ये म्हणजे स्वच्छता मोहीम राबवणे किंवा मेडिकल कॅम्प्स राबवणे याच्यापेक्षा जास्त आम्ही वृक्ष लागवडीचे काम राबवलेत आणि राबवत राहणार आहोत. आणि तिथे आम्ही जेवढे विद्यापीठात वृक्ष लागवड करणार आहेत त्याच्या दुप्पट तिथे वृक्ष लागवड करण्याचा निश्चय आहे. कारण आम्हाला निश्चित माहीत आहे की विद्यापीठच अशा प्रकारचं परिवर्तन करू शकतात, कारण इथे आमचे 21 मधले सगळे तरुण असणार आहेत, तरुण तरुणी आहेत आणि हेच एक वय आहे जिथे तुम्ही इम्पॅक्ट करू शकता. आणि कुठल्याही संस्थेचा नियतांक किंवा लेवल ही तुम्ही दिलेला शिक्षणाचा इम्पॅक्ट सोसायटीवरती किती झाला आहे याच्यावरती डिपेंड आहे. तुमचे पब्लिकेशन किती झालेत हे काउंट केलं जातं दुर्दैवानं, परंतु तुमच्या केलेल्या कार्याचा या समाजावरती किती इम्पॅक्ट झाला, ते समाज उपयोगी किती आहे याचं काउंटिंग कुठेतरी व्हायला पाहिजे. मला वाटतं मी काल बागला मॅडमशी बोलत होतो डिनर घेताना, and it was really touching. She visited Sundarban, one of the college at Sundarban for NAAC, आणि तिथं ज्या पद्धतीचं शिक्षण दिलं जातं, मला वाटतं तशा पद्धतीचं शिक्षण प्रत्येक विद्यापीठात, प्रत्येक संस्थेत दिलं गेलं पाहिजे. तिथे असणारे प्राचार्य, तिथे असणारे प्राध्यापक त्यांच्या पगारातला अर्धा पगार तिथल्या विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी खर्च करतो, त्यांच्या शिक्षणासाठी खर्च करतो. याच्यापेक्षा फार मोठं शिक्षण कुठलंही नाही. तळागाळातल्या व्यक्तीसाठी जे करतात, त्यांना त्याचा उद्धार करतात, तेच खरं शिक्षण, तेच खरं कार्य. आणि या सुंदरबन सारख्या ठिकाणी जिथे विद्यार्थ्यांना 3-3 4-4 तास चालत येऊन कॉलेजमध्ये यावं लागतं, या कॉलेजमध्ये जिथे शिक्षणाची व्यवस्था काही नाही आहे तिथं जे शिक्षण शिकवतात, अशा कॉलेजमधून IIT सारख्या जगविख्यात संस्थेमध्ये 5-5 10-10 प्रोफेसर व्हावेत, याच्यापेक्षा मोठं शिक्षण कुठलं असू शकतं? मला वाटते हे आमच्यासाठी शिकवण आहे. बऱ्याचशा गोष्टी अनुभवातून किंवा डिस्कशन म्हणून शिकता येतात आणि ही एक शिकवण काल मला मॅडमच्या बरोबर डिस्कस करताना मिळाली. दुसरी गोष्ट, आम्ही या विद्यापीठामध्ये बरेचसे संकल्प सोडलेले आहेत. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मी सांगितला तो वृक्ष लागवडीचा आहे. दुसरा आहे तो ट्रान्सजेंडरचं फॅसिलिटेशन सेंटर आम्हाला इथं उभं करायची इच्छा आहे आणि त्या संदर्भात आम्ही इथं रिसर्च केला. इथे किती कम्युनिटी आहे त्या पर्टिक्युलर सोसायटीची त्याचा सर्वे केला. आणि म्हणून मगाशी मी ज्याप्रमाणे सांगितलं की इथे फार मोठा तो समुदाय आहे आणि आजही आपण त्या समुदायाकडे एक वेगळ्या दृष्टीनं पाहतो आहोत. आपण त्यांना या समाजाच्या प्रवाहामध्ये आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही पहिल्यांदाच 2 दिवसाची आंतरराष्ट्रीय परिषद इथं भरवली होती, ज्यामध्ये जवळजवळ 300 ट्रान्सजेंडर सहभागी झाले होते. आणि we came to know की या ट्रान्सजेंडरमध्ये सुद्धा सुशिक्षित खूप आहेत. जान्हवी म्हणून मॅडम आहेत, ज्या नांदेडला काम करतात, ज्या इलेक्शन कमिशनच्या दूत आहेत, त्या ट्रान्सजेंडर आहेत. मला वाटते त्याच पद्धतीनं काम करण्यासाठी आम्ही परत गव्हर्नमेंटकडे प्रस्ताव पाठवलेला, त्यालाही आज 1 वर्ष झालं, त्यासाठी सुद्धा आपण आम्हाला मदत करावी. त्याचबरोबर आम्ही दुसरा प्रस्ताव जो आहे तो दिव्यांगसाठी आहे. या परिसरामध्ये बरेचसे दिव्यांग विद्यार्थी आहेत, तर आम्ही त्या दिव्यांग विद्यार्थ्यासाठी Institute of Higher Education for दिव्यांग अशा प्रकारचा प्रस्ताव सुद्धा पाठवलेला आहे. त्यामध्ये अगदी सेन्सरी गार्डनपासूनची प्रोव्हिजन आम्ही मागितली आहे किंवा त्यांच्यासाठी अभ्यासासाठी जे काही सामग्री तयार करायला पाहिजेत ती सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही करू तेव्हाच आम्ही खरंच एकता निर्माण करू, इन्क्लुजिव्हिटी निर्माण करू आणि या विद्यापीठाचं जे ध्येय आहे एकतेतून परिवर्तन, ते आम्ही करू शकू. मला वाटते मी आमदार पडळकर साहेबांना विनंती करेन, आमच्याकडे थोडंसं लक्ष द्या, आम्हाला तुमच्या मदतीची गरज आहे. मे बी बऱ्याच वेळा मला वाटतं प्रशासनामधील मंत्री किंवा बाकी सगळे म्हणतात हा माणूस आल्यानंतर भीकच का मागतो. मला वाटतं रडल्याशिवाय आईसुद्धा दूध पाजत नाही आणि म्हणून मी मागितल्याशिवाय माझ्या विद्यापीठासाठी काही मिळणार नाही हे मला समजून चुकलेलं. हे सगळं करत असताना आपल्या विद्यापीठाची सिस्टीम आपल्याला माहिती आहे. याच्यामध्ये अधिसभा असते, व्यवस्थापन परिषद असते, अकॅडमिक काउन्सिल असते, बोर्ड ऑफ डीन्स असतात. मला सांगायला अभिमान वाटतो की मला इथे येऊन आज 2 वर्ष झाली, या विद्यापीठामध्ये रुजू होऊन 2 वर्ष झाली आणि 2 वर्षामध्ये माझ्या विद्यापीठाच्या कुठल्याही परिषदेमध्ये व्होटिंग झालेलं नाही आहे. एवढी एकात्मता आमच्यामध्ये आहे, एवढी एकता आमच्यामध्ये आहे, एवढी अंडरस्टँडिंग आमच्यामध्ये आहे. आणि अशा प्रकारे जर अंडरस्टँडिंग प्रत्येक विद्यापीठामध्ये चाललं तर मला वाटतं विद्यापीठाची प्रगती होणं कधीच थांबणार नाही. आणि मला वाटतं हे भारतामधलं एकमेव विद्यापीठ आहे जे एका जिल्ह्यासाठी आहे. त्यामुळे मला वाटतं हे आम्ही रोल मॉडेल म्हणून डेव्हलप केलं पाहिजे. भारतामध्ये हे एका जिल्ह्याचं विद्यापीठ किती करू शकतं काम, हे आम्हाला रोल मॉडेल बनवायचे आहे. आणि त्या दृष्टीने आमचे सगळे सहकारी आहेत, सगळे व्यवस्थापन परिषद असेल, सिनेट असेल, सगळेजण त्या पद्धतीनं प्रयत्न करत आहेत. दुसरं, आपण नेहमी एक आमच्या आदरणीय मोदी साहेबांचं वाक्य आपण म्हणतो, विकसित भारत 2047. आम्ही म्हणतो विकसित विद्यापीठ 2047 नाही, 2027. आम्हाला जवळचा विचार मोठ्या कामासाठी करायला लागतो, लॉंग टर्म तर करावंच लागेल, पण हे विद्यापीठाचा विकास बरोबर माझ्या समाजाचा विकास करायचा असेल, दूरगामी परिणामांचा विचार करून काम करायचं असेल तर जे आम्ही वृक्ष लागवडीचा एक संकल्प केला आहे त्याला आपण सगळ्यांनी सहभाग द्यावा. आपण आपल्या परिसरामध्ये ॲटलिस्ट एक तरी वृक्ष लागवड करावी आणि त्याचं संगमन करावं. ते संगोपन करणं फार गरजेचं आहे. आणि
मी यासाठी 2 लाख रोपं पिशव्या तयार द्यायला तयार आहे आणि 2 लाख रोपं जे बियाणं लागेल ते सगळं मोफत द्यायला तयार आहे.
thank you very much. असंच मोठं साह्य आम्हाला एक गेल्या महिन्याभरामध्ये मिळालं. मला सांगायला आनंद आहे, 25,000 रोपं आणि ते 6 फुटाची, आणि त्याच्या संगोपनासाठी जो काही खर्च लागेल पुढच्या 3 वर्षामध्ये ते म्हाडाने देऊ केला. 50,000 रोपं आणि या 50,000 रोपाच्या लागवडीनंतर संगोपनासाठी पुढच्या 3 वर्षाचा खर्च दिल्लीमधल्या एका स्वयंसंस्थेनं मान्य केला. आणि मला वाटतं अशा प्रकारच्या सपोर्ट्स हा मला प्रत्येक स्तरातून मिळत आहेत आणि विद्यापीठाचं ध्येय डेफिनेटली आम्ही पूर्ण करू शकतो. मला वाटतं विकसित भारताच्या या वाटचालीकडे चालताना हे फार मोठं योगदान प्रत्येकजण द्यायला लागलेलं आहे. आता याचबरोबर जे रिअली मंगलाताईसारखी जे लोक आहेत या लोकांच्या सगळे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्यांच्यासारखं आपल्याला होणं गरजेचं आहे. वंचितांना जेव्हा आपण मदत करू, जेव्हा आपण त्यांना आपल्या बरोबरीला आणण्याचा प्रयत्न करू, तेच माझा विकसित भारत असेल. आज मंगलाताई जे काय काम करतात हे समाजाने दुर्लक्षित केलेली, वाळीत टाकलेली मुलं आहेत, ज्याला आपण फार वेगळ्या परिस्थितीत बघतो. तसंच आहे ट्रान्सजेंडर्स आहे. त्यामुळे विकसित भारताची माझी संकल्पना अशी आहे की या देशामध्ये एकही वृद्धाश्रम असणार नाही, एकही अशा प्रकारचे अनाथाश्रम असणार नाही. मी म्हणेन स्वनाथ आश्रम, कारण सहस्त्रबुद्धे सरांनी ते नाव मला वेगळं म्हणून सांगितलं, स्वनाथ आश्रम असू नयेत. आणि या देशामधला एकही माणूस एकही दिवस उपाशी झोपला नाही पाहिजे आणि तेच माझं विकसित भारताचं संकल्प आणि तेच माझं ध्येय असायला पाहिजे. आणि हे जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर आपण प्रत्येकानं, फक्त विद्यापीठ नाही किंवा कुठली पर्टिक्युलर संस्था नाही किंवा मॅडमनी जे काही संस्था सुरू केली तशी संस्थाने आपण प्रत्येकाने त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत आणि तोच माझा विकसित भारत असेल.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.